तळोदा शहरात नॉयलॉन मांजामुळे वाढत चाललेल्या अपघातांच्या घटना आणि नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न लक्षात घेता तळोदा पोलीस स्टेशन व न्यू हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने नॉयलॉन मांजाविरोधात भव्य जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले या रॅलीस तळोदा पोली स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांचे मार्गदर्शन लाभले नायलॉन मांजाची विक्री साठवणूक अथवा वापर कोणत्याही परिस्थितीत खपवून घेतला जाणार नाही असे स्पष्ट करत नियमांचे उल्लंघन झाल्यास संबंधितावर थेट गुन्हा दाखल करण्यात येईल असा कडक इशारा त्यांनी दिला न्यू हायस्कूलपासून प्रमुख बाजारपेठेतून स्मारक चौकाला वळसा घालत ही जनजागृती रॅली काढण्यात आली हजारो विद्यार्थ्यांनी सहभागी होत नायलोन मांजा बंद करा मानवी जीवन वाचवा अशा घोषणांद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती केली या उपक्रमाला शिक्षण महर्षी प्राचार्य भाईसाहेब गुहू महाजन कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य अमरदीप महाजन यांचे मार्गदर्शन लाभले रॅलीच्या भाईसाहेब गुहू महाजन

कर्तवध्यक्ष व शिस्तप्रिय पोलीस अध्यक्ष श्री श्रवण सर यांनी आयोजित केल्याप्रमाणे आपला जिल्हा हा गुजरात राज्याला लागून असून आपल्याकडील सण तिकडे व त्यांच्याकडील सण आपल्याकडे मोठ्या प्रमाणात साजऱ्या केले जातात नजिकच्या काळात मकर संक्रांत हा सण येत असल्याने मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचा कार्यक्रम केला जातो पतंग उडताना नायलॉनचा किंवा चायनीज मांजा वापरणे कायद्याने गुन्हा आहे अशा इस्माविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येते नायलॉनचा मांजा वापरल्याने काही लोकांना आपला जीव गमावा लागलेला आहे तसेच काहींना गंभीर दुखापती झालेल्या आहेत तसेच पशुपक्ष्यांना देखील गंभीर इजा झालेल्या आहेत म्हणून नायलॉन किंवा चायनीज मांजा वापरणे अतिशय घातक आहे आणि अशा कृत्य करणाऱ्या इस्माविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी नाणूंचा मांजा वापरणारे ना विक्री करणारे तसेच साठा करणारे इस्मांची माहिती पोलीस ठाण्यात द्यावी जेणेकरून अशा इस्मांविरुद्ध तात्काळ कायदेशीर कारवाई करण्यात येईल पोलिसांना तात्काळ माहिती देण्याकरिता पोलिसांचा इमर्जन्सी नंबर डायल वन वन टू डायल वन वन टू याच्यावर हो, तात्काळ आम्हाला माहिती द्यावी जेणेकरून अशा घटनांना प्रतिबंध करता येईल व असे कृत्य करणाऱ्या इस्माविरुद्ध गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात येईल जय हिंद जय महाराष्ट्र